सिंधुदुर्गानंतर थेट जाऊया कोल्हापूर जिल्ह्यात. बघा, कागल नगरपालिका निवडणुकीत चक्क जादू टोण्याचा प्रकार समोर आलाय, कारण मतदान केंद्राबाहेर मंतरलेले लिंबू दिसलेले आहेत.
आपण पाहतोय कागलमधल्या संत रोहिदास विद्या मंदिर केंद्राच्या बाहेरचा हा प्रकार आहे. त्यामुळे इथल्या मतदारांमध्ये आता भीतीचं वातावरण सुद्धा पसरलेलं पाहायला मिळत आहे.
कागलमधल्या निवडणुकीच्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे, कारण दोन्ही राष्ट्रवादींनी इथं आघाडी केली. मात्र हा प्रकार देखील समोर आला की चक्क मतदार केंद्राबाहेर मंतरलेल्या लिंबूंचा पाऊस पडलेला आहे.
आता हे कोणी केलं हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरतंय. मात्र इथले मतदार आता कोणाला मत देत आहेत हे सुद्धा पाहायला हवंय.
कागलमधल्या संत रोहिदास विद्या मंदिर मतदान केंद्राच्या बाहेरचा हा सगळा प्रकार आहे.
आपल्यासोबत रणजित माजगावकर जोडले गेलेले आहेत. रणजित, या ठिकाणी काय झालेलं आहे, काय दाखवाल?
हे थांब थांब. हा. मी सध्या कागल इथल्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये संत रोहिदास मतदान केंद्र जे आहे या मतदान केंद्राची म्हणजे या शाळेची ही भिंत आहे आणि या भिंतीच्या इथं साधारण 15 ते 20 लिंबू या ठिकाणी टाकल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर या मतदान कागलमध्ये अनेक वेळा भानामती करणे, लिंबू ओवाळून टाकणे असे अनेक प्रकार घडत असतात आणि मतदान केंद्राच्या भिंतीला लागूनच जवळजवळ 15 ते 20 लिंबू या ठिकाणी कापून त्यामध्ये हळद, कुंकू आणि टाचण्या खवण्यात आलेल्या आहेत. यापूर्वी सुद्धा अनेकांनी असं सांगितलं होतं की इथं भानामती करणे, लोकांची दिशाभूल करणे असे अनेक प्रकार घडत असतात. त्याचंच एक उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळेल. कागल इथल्या रोहिदास, संत रोहिदास मतदार केंद्राच्या बाहेर हे लिंबू फेकलेले आपल्याला दिसत आहेत. एका कोपऱ्याला साधारण 15 ते 20 लिंबू अशा पद्धतीने कापून या ठिकाणी फेकण्यात आलेले आहेत. हा संपूर्ण जर केंद्राचा परिसर बघितला तर या परिसरात हे लिंबू टाकल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळं खरंच या निवडणुकीमध्ये वेगवेगळे जे प्रकार केले जातात, मतदारांना दिशाभूल करणे, घाबरवणे असे अनेक प्रकार सकाळपासून खरं तर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातला एक अंधश्रद्धा पसरवणारा हा प्रकार आहे आणि थेट आता जिथं मतदान करतात त्याच मतदान केंद्राच्या बाहेर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात हे लिंबू कापून टाकल्याचा प्रकार आपल्या निदर्शनास आलेला आहे.
रणजित, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. पुरोगामी जिल्हा म्हणून कोल्हापूरची ओळख आहे, मात्र त्याच कोल्हापूर जिल्ह्यात हा गंभीर प्रकार समोर आलेला आहे. चक्क जादूटोण्याचा प्रकार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.